आणि विलास लांडे सत्य बोलून गेले. अण्णा बनसोडे म्हणजे उंची कमी पण अत्यंत हुशार आणि तयार असलेला उमेदवार, विलास लांडे यांचे वक्तव्य. नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. Pimpri विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना रंगलाय. यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पिंपरीमध्ये जाहीर सभा घेत आपल्या उमेदवाराचा प्रचार केला. मात्र आपल्या भाषणात जयंत पाटील आणि भोसरीचे प्रथम आमदार तथा शरद पवारांचे विश्वासू मानले जाणारे विलास लांडे या दोघांनीही अण्णा बनसोडे यांच्यावर टीका करण्याच्या नादात बनसोडे अत्यंत हुशार राजकारणी असल्याचं मान्य केलं. जयंत पाटील म्हणाले की बनसोडे यांना मागील वेळी तिकीट मिळावं म्हणून पिंपरीतील सर्व नगरसेवक एकवटले होते, त्यामुळे त्यांना उमेदवारी द्यावी लागली आणि तेव्हाच कळलं की गडी उद्योगी आहे आणि त्यामुळेच अजित पवारांना ते आवडतात. तर बनसोडे यांचे जुने मित्र विलास लांडे यांनी तर आपल्या भाषणात अण्णा बनसोडे हे पहाटेच्या शपथविधी दरम्यान अजित पवार यांच्यासोबत कसे राहिले आणि त्यावेळी ते जयंत पाटलांच्याही ते हाती लागले नाही याचा किस्सा सांगितला. आणि लांडे पाटलांनी बनसोडे हे कसलेले राजकारणी असल्याचं एक प्रकारे मान्य केल्याची चर्चा उपस्थान उपस्थितांमध्ये रंगली.
नेते आदरणीय जयंत पाटील साहेबांनी एक विचार करून त्या ठिकाणी या सुलक्षणाताईंना तिकीट दिलं. आता समोरचा उमेदवार तुम्हाला माहिती आहे, अत्यंत हुशार, उंची कमी पण अशी माणसं फार तयार असतात. ज्यावेळेस हे सरकार फुटलं त्यावेळेस पहिला गडी तिथं होता अजितदादांच्या बरोबर. जयंत पाटील साहेब साहेबांना मी भेटलो, म्हणलं साहेब अण्णा त्या ठिकाणी आलेला नाही, त्याला जरा थांबवलं पाहिजे. साहेबांनी फोन केला पण काय भेटला नाही.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.